नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर मी इथनं कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार आणि तुझी काळजी घेणार, तुला खायला देणार, प्यायला देणार आणि तुझ्यासाठी औषध बी आणणार. कारण मिस फायर मला तुला गमवायचं नाही आहे, मला माझ्या आयुष्यात तू हवी मिस फायर, मला तुला नाही गमवायचं, मला हवी तू. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, काय बोलतोय राया तू, अरे काय म्हणायचं आहे तुला नेमकं? तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे मिस फायर मला म्हणायचे तू माझी सच्चा दोस्त आहे की नाही, मग मला तू हवी ग, मला तुझ्यासारखी मैत्रीण माझ्या आयुष्यात हवी, मला तुझ्याबरोबर राहायचे मिस फायर, म्हणजे तुझ्याबरोबर गप्पा मारायच्या आहे, तुझ्याबरोबर देवळात फिरायचं आहे आणि तुझ्याबरोबर मला दुकानातही राहायचं आहे. आपल्याला अजून भरपूर सारी दुकानं खोलायची की नाही, आपला बिझनेस मोठा करायचा आहे ना मिस फायर, मग त्यासाठी तुला बरं व्हावंच लागेल. पुण्यांदा असं काय बी बोलायचं नाही मिस फायर. हा. तेव्हा मिस फायर म्हणू लागते, ठीक आहे राया, तू म्हणतो तसंच करेल मी. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना, मग लाव पटकन ते मास्क तोंडाला लाव बरं, आणि हो इथनं पुढं असं वंगाळ काय बी बोलायचं नाही, मी पटकन तुझ्यासाठी औषध घेऊन येतो, असे म्हणून तिथनं राया निघालेला असतो. तर इकडे घरी आता जिदा प्रशांतला म्हणत असते, मला तुमच्याशी बोलायचंय, राया तुमच्यावरती एवढे सगळे आरोप करत होता तरीही तुम्ही गप्प का होता, सांगा ना, का गप्प बसलेले होतात? याचा अर्थ तुमची यात काही चूक तर नाही आहे ना, या सगळ्यात तुमचा काही हात आहे का? आता प्रशांत मात्र घाबरतो. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, बोला ना, अहो गप्प का बसलात तुम्ही? तेव्हा लगेच प्रशांत काही बोलणार, त्याच वेळेस जय लगेच उठून आता प्रशांत जवळ येतो आणि म्हणू लागतो, प्रशांत अरे बोल बोल, घाबरू नको, इकडे राया नाहीये, इकडे जय आहे जय, आणि हा इन्स्पेक्टर जय तुला काही होऊ देणार नाही, हा सदैव तुझ्या पाठीशी राहील, त्यामुळे खरं खरं सांग काय झालं होतं? तेव्हा लगेच आता प्रशांत म्हणू लागतो, नाही नाही रुजिदा, या सगळ्यात माझी काही चूक नाही आहे गं, पण अचानक तो राया आला, त्याने मला मारहाण केली आणि तिकडे घेऊन आला, मग मी काय बोलणार आहे त्या गुंडासमोर, आता तूच सांग ना रुजिदा. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, म्हणजे तुमची या सगळ्यात काही चूक नाही आहे ना? त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, नाही गं रुजिदा, मी का असं करेल, मी कशाला कुणाच्या जीवावर उठेल? मग लगेच रुजिदा म्हणू लागते, बरं झालं, मला हेच माहीत होतं तुम्ही अशी चूक करू शकत नाही, कारण जो माणूस प्रेम करण्याचं जाणतो ना तो दुसऱ्यांचा जीव घेऊ कधीच शकत नाही, कारण तुम्ही खरंच इतरांची काळजी घेणारे आहेत, प्रेम करणारे आहेत आणि तुम्ही अशी चूक का कराल याची मला खात्री होती आणि तो राया उगाचच तुमच्यावरती आरोप करत होता. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, हो ना, गुंड कुठला, माझ्या जावयाला हाणमार केली त्याला मी सोडणार नाही. त्याच वेळेस आता लगेच प्रशांत उठून रुजिदाजवळ जातो आणि रुजिदाला म्हणू लागतो, रुजिदा आपल्याला आता इथनं निघावं लागेल, आता झाला तेवढा अपमान बाद झाला, आपण आता इथे नाही राहायचं, आता आपण आपल्या घरी जाऊया. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, ठीक आहे चालेल, तुम्ही म्हणाल तेव्हा मी तुमच्याबरोबर यायला तयार आहे, चला मी लगेच पॅकिंग करते, आपण निघूया. आता लगेच जय लगेच जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, नाही जाऊ शकत तुम्ही इथनं. आता शशिकला लगेच जयकडे बघू लागते. त्याच वेळेस प्रशांत ही जयकडे बघत असतो मग लगेच जय म्हणू लागतो, म्हणजे कसं आहे ना शशिकला, आता बघ हा प्रशांत आणि रुजिदा इथे सेफमध्ये राहतील, तो गुंड कधीही काहीही करू शकतो आणि जर इथे प्रशांत राहिला तर तो माझ्या नजरेत राहील ना आणि मी सदैव त्याच्या पाठीशी आहे, त्यामुळे इथे तो सेफ्टीमध्ये राहील, त्याला काही होणार नाही. जर बाहेर गेला तर त्याच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्यामुळे शशिकला तुझं एवढं मोठं घर आहे की नाही, मग तुझ्या जावायला राहू दे की या घरात. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो हो जावई बापू, जय अगदी बरोबर बोलतोय, तुम्ही ना इथेच राहा, इथे माझं एवढं मोठं घर असताना तुम्हाला जाण्याची काहीही गरज नाही, इथेच राहा तुम्ही, बघूया तरी तो राया काय करतो. त्याच वेळेस आता लगेच इथे जय रुजिताला म्हणू लागतो, बघितलं रुजिता, अगं तू त्या गुंड रायाला भाऊ मानत होती ना, इतक्या दिवस त्याच्या पाठीशी सदैव उभी राहायची, नेहमी त्याची बाजू घ्यायची, पण त्या रायाने काय केलं, शेवटी त्याचा गुंडपणा दाखवलाच. बघितलं, तुझ्या नवऱ्याला मारहाण केली आणि नको नको ते आरोप लावले तुझ्या नवऱ्यावरती, हे सगळं चालेल का रुजिता तुला? तेव्हा रुजिता म्हणू लागते, नाही, अजिबात माझ्या नवऱ्यावरती बोट लावलेलं मी खपून घेणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, पण काळजी करू नको रुजिता, तू जरी मला भाऊ मानत नसली ना तरी मी तुझा भाऊ म्हणून तुझ्या नवऱ्याशी सदैव पाठीशी राहील आणि हो, मी त्याच्या पाठीशी म्हटल्यानंतर घाबरायची काही गरज नाही. असे म्हणून आता लगेच जय प्रशांतच्या पाठीवरती हात थोपटतो आणि म्हणू लागतो, प्रशांत मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, त्यामुळे इथून कुठेही जाऊ नको, इथेच राहा तू, हो की नाही? आता मात्र जय लगेच प्रशांतकडे बघत असतो, प्रशांत मात्र घाबरलेला असतो. तर इकडे शशिकलाला मात्र धक्काच बसतो, कारण हा जय आज एवढा कसा पागळतोय, हा इतरांना नेहमी त्रास देतो पण माझ्या जावयाच्या पाठीशी हा का खंबीरपणे उभा आहे? आणि हा राया प्रशांतवरती जे काही आरोप लावत होता ते सगळे खरे तर नसतील ना, म्हणूनच तर हा जय या प्रशांतची बाजू घेत नाहीये ना. नेमकं काय आहे ना हे सगळं मला शोधून काढावं लागेल. आता इकडे संध्याकाळी जय आपल्या रूममध्ये आलेला असतो, तेव्हा लगेच आता पाचवी पुडी तो आपल्या खिशातनं बाहेर काढतो आणि त्या पुडीकडे बघत हसू लागतो आणि म्हणू लागतो, आता एकदा उद्या ही पाचवी पुडी मंजिरीला दिली की काम झालंच म्हणून समजायचं, मग मंजिरी खलास. त्याच वेळेस आता लगेच जयच्या रूममध्ये शशिकला आलेली असते. आता शशिकलाने हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं, तेव्हा जय तिच्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, काय बोलत होता तू, कसली पाचवी पुडी देणारे आणि काय खलास करणारे, लवकर सांग. त्याच वेळेस जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, शशिकला अगं ही पाचवी पुडी पोटात गेली की मंजिरीचा फोटो भिंतीवर येणार आणि मग त्या फोटोला हार लागणार, हो की नाही, मग किती मज्जा येणार ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए उगाच माझ्या जावयाला अडकवण्याचा प्रयत्न करू नको, खरं खरं सांग, या पुड्या तुला प्रशांतने दिलाय ना, म्हणूनच तो राया त्या प्रशांतला मारत होता ना, लवकरात लवकर सांग, कारण तो राया कधीही खोटं बोलू शकत नाही याची खात्री मला पण या.
तो असे बिनबुडाचे आरोप कुणावरही लावणार नाही. लवकरात लवकर खरं खरं सांग. त्याच वेळेस जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे शशिकला, खरं खरं सांगू काय करू मी? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो सांग मला लवकर, या सगळ्यात माझ्या जावयाचा हात आहे की नाही? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो आहे, तुझ्या जावयानीच मला या पुड्या दिल्यात, त्याचीच या सगळ्यात साथ आहे. राया जे म्हणत होता ना ते सगळं काही खरं खरं आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, रे तू हे जे सगळं मला सांगितलंय ना, मी हे आत्ताच्या आत्ता रायाला जाऊन सांगेल, मग मग तुझा गेम इथेच असंच समज तू. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे बापरे मी तर घाबरलो, आता मी काय करू, या सगळ्याचा तर मी विचारच केला नव्हता, मला वाटलं नव्हतं तू रायाला जाऊन सांगशील, असे म्हणून जोरजोरात जय आता हसू लागतो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, हसायला काय झालं तुला? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तू कितीही काहीही जाऊन सांगितलं तरीही ते काही शक्यच नाही आहे, कारण त्या रायाला अजूनपर्यंत समजलं नाही मी या पुड्या तिला कशा देतोय. आणि हो कसं आहे ना, तू जर जाऊन सांगितलं तर तुझा जावई या सगळ्यात अडकेल, त्यामुळे मग बघ तुला काय करायचं आहे ते, कारण आपलं तर कुठे नावसुद्धा येणार नाही, मी एक पोलीसवाला आहे हो की नाही? त्यामुळे मी आता ही पाचवी पुडी मंजिरीला देणार आणि मग आता हा गेम इथे संपणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, असं काही करू नको, ही पुडी उगाच मंजिरीला देऊ नको, तुला सांगते. कसं आहे ना, उद्या जर काही झालं ना तर या सगळ्यात माझा जावई अडकेल, त्यामुळे असं काही करू नको. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, नाही अडकणार, हे बघ तो राय आहे गुंड आहे, तो काही करू शकत नाही, पण मी एक पोलीसवाला आहे, त्यामुळे मी तुझ्या जावयाला या सगळ्यात अडकूच देणार नाही, तू काळजी करू नको. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अरे पण उद्या जर ती मंजिरी गेली आणि त्या रायाने काही केस वगैरे केली आणि त्यात जर काही सापडलं तर माझाच जावई अडकेल ना, तुला काहीच होणार नाही, तू तर नामो निराळा राहशील ना. मग लगेच जय म्हणू लागतो, हो ना, एवढंच समजतं ना, मग तुझ्या जावयाला म्हणा इथेच राहा, इथून कुठेही हलू नको, जर इथून बाहेर पडला आणि कुठे जर अडकला ना मग तो कधीही सुटू शकत नाही, त्यामुळे त्याला म्हणा इथेच थांब, मी त्याच्या पाठीशी सदैव आहे आणि मी त्याला काही होऊ देणार नाही, कारण मी एक पोलीसवाला आहे शशिकला, तुला माहिती आहे ना, त्यामुळे घाबरू नको आणि कुणाजवळही काहीही बोलू नको, तुझ्या जावयाला इथेच राहायला सांग, असे म्हणून जय आता त्या रूममधनं निघून जातो. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी हॉस्पिटलमध्ये जीजी आता मंजिरीजवळ बसलेली असते. तेव्हा जीजी आता मंजिरीच्या कपाळावरनं हात फिरवते आणि म्हणू लागते, अगं मंजू बाळा, रात्रभर डोळा लागला नाही, जरा झोप, तुझ्या तब्येतीचा जरा विचार कर की मंजू, अगं डोळा लाव जरा, झोप जरा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, मला ना झोपच लागत नाही आहे गं, काय होतंय ना काही कळतच नाही आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजू असं कसं चालेल बरं, तुला तुझ्या तब्येतीची काळजी घ्यावीच लागेल. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, तू घरी जा बघू आणि तू आणि नाना तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, नानांना वेळेवर औषधं द्यायची, त्यांना जेवण द्यायचं, ते सगळं बघावं लागेल जीजी तुला, त्यामुळे तू माझी काळजी नको करू, तू जा बरं घरी. मग लगेच जीजी म्हणू लागते, नाही नाही मंजिरी, मी तुला असं एकटीला सोडून कुठेही जाणार नाही म्हणजे नाही, मी इथेच थांबणार तुझ्याबरोबर. आणि आता मी रुजिदाला डबा मागवते, ती येईलच डबा घेऊन, मग तू मस्त नाश्ता वगैरे कर आणि मग मी माझं जेवण करायला हवं तर जाईल, रुजिदा थांबेल इकडे. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाही अगं कशाला बोलवते रुजिदाला, नको बोलू, हवं तर तू घरी जा जीजी आणि जेवण करून ये. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, नाही मी फोन करते आणि रुजिदाला बोलवते, ती येतच असेल, तिची तयारी झाली असेल. तेव्हा लगेच आता इकडे जीजी रुजिदाला फोन करते. त्याच वेळेस रुजिदा आपल्या बाळाला घेऊन हॉलमध्ये बसलेली असते. तेवढ्यात शशिकला आता चिवसाठी दूध घेऊन येते. त्याच वेळेस रुजिदाचा फोन वाजत असतो, पण मात्र रुजिदा काही उचलत नाही. तेव्हा शशिकला विचारू लागते, काय गं रुजू, कुणाचा फोन आहे? मग लगेच आता रुजिदा म्हणू लागते, अगं जीजीचा फोन येतोय बघ ना. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ए उचलू नको, अजिबात उचलायचा नाही. मग लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं पण मम्मी काहीतरी काम असेल ना, हॉस्पिटलमध्ये आहेत ना त्या, काही इमर्जन्सी असेल तर. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो का, त्यांना काही गरज लागल्यानंतरच गोड गोड बोलतात, प्रेमाने बोलतात, पण काल बघितलं ना कसं तुझ्या नवऱ्याला हिसक पिसक केली, मारलं तरीही गप्प बसल्या होत्या. एवढा सगळा माझ्या जावयाचा अपमान झाला तरीही त्या जीजीचं तोंड गप्पच होतं, काही बोलल्या का नाही ना. मग आज गरज लागली, डबा लागला असेल, नाश्ता लागत असेल, हो की नाही, म्हणून लगेच गरज लागल्यानंतर फोन केला. पण अजिबात अशा लोकांची गरज करायची नाही रुजिदा, मी किती वेळा सांगितलंय तुला, पण तुझ्या डोक्यात बसतच नाही, मला ना तेच कळत नाही. त्याच वेळेस आता लगेच शशिकला रुजिदाच्या हातनं फोन हिसकावून घेते आणि मला ते अजिबात एक शब्दही बोलू नको, मी बोलते काय बोलायचं ते, असे म्हणून शशिकला आता जीजीचा फोन उचलते. त्याच वेळेस आता जीजी मला लागते, अगं रुजिदा. तेव्हा लगेच शशिकला ओरडते आणि मला लागते, काय आहे, कशासाठी फोन केलाय? अहो काल माझ्या जावयाचा एवढा अपमान झाला त्या रायाने, म्हणजे तुमच्या त्या मिस फायर काय ती मुलगी ना तुमची मंजिरी, तिच्या मित्राने एवढा अपमान केला ना, तरीही तुम्ही गप्पच होता, तेव्हा काही बोलला नाहीत, मग आज कशासाठी फोन केला? आज गरज लागली म्हणून लगेच फोन करायचा का? आता लागत असेल नाश्ता जेवण, हो की नाही, म्हणूनच फोन येतोय ना. पण हे सगळं आम्ही अजिबात खपवून घेणार नाही, आता आम्ही तुमची कसली मदत करणार नाही आणि पुन्हा आम्हाला फोनही करू नका, असे म्हणून आता शशिकला लगेच फोन ठेवते. त्याच वेळेस इकडे मंजिरी म्हणू लागते, काय झालं जीजी, काय म्हणाली रुजिदा? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं काही नाही, ती ना जरा चिवला सांभाळत होती ना, म्हणून तिला जमणार नाही आज यायला, असंच सांगत होती. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, जीजी तू माझ्या डब्याची नको काळजी करू, माझा डबा येणार आहे, माझं जेवण नक्की येईल. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय बोलते तू?
कोण घेऊन येणार आहे तुझा डब्बा? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी मी म्हटलं ना माझा नाश्ता येणार म्हणजे येणार, वेळेवरती येणार. तर इकडे राया आता मंजिरीसाठी नाश्ता नारळ पाणी घेऊन आलेला असतो. त्याच वेळेस आता त्याला आठवतं की त्या दिवशी आपण ज्या माऊलीला रगत दिलं होतं ती माऊली आता बरी झाली असेल की नाही हे बघून यावं. तेवढ्यात आता सिस्टर तिकडे येतात. त्याच वेळेस राया आता सिस्टरला विचारू लागतो, सिस्टर त्या दिवशी मी ज्या माऊलीला रक्त दिलं होतं ती माऊली बरी का, कुठे त्या, मला त्यांना भेटायचं होतं. तेव्हा लगेच सिस्टर म्हणू लागतात, चला मग मी तुम्हाला नेते तिकडे. असे म्हणून आता सिस्टर लगेच 9 नंबरच्या रूममध्ये रायाला घेऊन जातात. पण मात्र तिथे दुसरीच बाई असते, ती आता तिथेच झोपलेली असते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, माऊली कशा आहात आता तुम्ही, हे बघा मी तुमच्यासाठी नारळ पाणी घेऊन आलोय. त्याच वेळेस त्या बाई लगेच रायाकडे वळून बघू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, अहो सिस्टर त्या दिवशी तर तुम्ही म्हणालात की या शुद्धीवर नाही आहेत, या बोलत नाही, मग या कशा काय जाग्या झाला? तेव्हा लगेच आता सिस्टर म्हणू लागतात, नाही नाही रायाभाऊ माझ्याकडनं काहीतरी मिस्टेक झाली, अरे त्यांना ना चेकअपसाठी घेऊन जाण्यात आलंय आणि तशी त्यांची खोली बदलली ना त्यामुळे माझंच चुकलं, सॉरी हा. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बरं जाऊ दे, ती माऊली काय आणि ही माऊली काय, मी आता नारळ पाणी आणलंयच ना, मग या माऊलीसाठीच राहू दे, मी त्यांना नंतर भेटेल. तेव्हा लगेच आता राया मिस फायरसाठी डबा घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी नको कुणावरती विश्वास ठेवू गं एवढा, कोणीही येणार नाहीये, का कुणावरती एवढा विश्वास ठेवते ना तेच कळत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी मला कोणीतरी शब्द दिलाय त्यामुळे तो माझ्यासाठी डबा घेऊन येणार म्हणजे येणार. असे म्हणताच राया आता दरवाजात तर डबा आणि नारळ पाणी घेऊन आलेला असतो. मग लगेच जीजी आता रायाकडे बघू लागते आणि मंजिरीला म्हणू लागते, म्हणजे हा येणार होता का डबा घेऊन, याची वाट बघत होती का मंजिरी? आता मंजिरी मात्र रायाकडे बघून हसत असते. त्याच वेळी जीजी आता तिथनं बाहेर निघून जाते. तेव्हा राया आता मंजिरीजवळ येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर आता कसं वाटतंय, बरं वाटतंय ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया आता बरं वाटतंय. तेव्हा राया म्हणू लागतो, मग चल पटकन बघ रुजिदाने तुझ्यासाठी मस्त असा नाश्ता करून दिलाय, चल बरं मी डबा घेऊन आलोय, आवर पटकन. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, राया माझं मन राखण्यासाठी खोटं बोलतोय ना तू, रुजिदाने डबा केलाच नाही आज. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही गं मी कशाला खोटं बोलू मिस फायर, रुजिदानेच दिलाय डब्बा. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो रुजिदाने तुला माफ केलं आणि तुझ्याकडे डब्बा पण दिला का? तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर तिने मला माफ पण केलं आणि डबा पण दिला, तू घे बरं खाऊन. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, उगाच खोटं बोलू नको राया, रुजिदाचा फोन आला होता, तिने आज डबा केलाच नाही. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जाऊ दे मिस फायर, तू टेन्शन घेऊ नको, आज दिला नाही म्हणून काय झालं, उद्या मी स्वतः रुजिदाशी बोलेल आणि ती नक्की तुझ्याशी बोलणार, तिच्या मनात असं काय बी नाही आहे मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खरंच ना राया, आता रुजिदा पहिल्यासारखी बोलेल का रे माझ्याशी? तेव्हा राया म्हणू लागतो, का नाही बोलणार मिस फायर, मी आहे की, मी नक्की तिला समजावेल, तू टेन्शन घेऊ नको, चल बरं खाऊन घे.
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, मी नाही खाऊ शकत, कारण ना मला असं खावंसंच वाटत नाही आहे आणि त्यातले त्यात मी ब्रशही केला नाही रे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, असं कसं खावंसं वाटत नाही, खावं तर लागेलच आणि ब्रश केला नाही म्हणजे ब्रश करावं लागेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, पण माझा ब्रश नाही आहे इकडे, मी कसं खाणार? तेव्हा लगेच राया आता खिशातनं नवीन ब्रश काढतो आणि टूथपेस्ट काढतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागतो, अरे बापरे, तू ब्रश वगैरे सगळं घेऊन आलाय. तेव्हा राया म्हणू लागतो, हो मला माहिती होतं तू हेच म्हणणार आहे म्हणून मी सगळी तयारी करून आलोय. असे म्हणून आता राया बाजूला जातो आणि तो ब्रश फोडू लागतो. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया थांब, तू नवीन ब्रश नको फोडू, आमचा जुना ब्रश जीजीने आणलाय, तो पर्समध्ये असेल, बघ बरं तिथे बॅग वगैरे कुठे ठेवेल आहे की काय. त्याच वेळेस राया बघू लागतो तर त्या बॅगमध्ये खरंच मंजिरीचा ब्रश असतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, धर मिस फायर, घे बघू, ब्रश करून घे. तेव्हा लगेच मंजिरी तो ब्रश हातात घेते, पण मात्र तिला खोकला आल्यासारखं होतं, ती लगेच तो ब्रश तिथे खाली ठेवते. त्याच वेळेस राया आता मंजिरीला पाणी प्यायला देतो आणि म्हणू लागतो, मिस फायर आता बरं वाटतंय ना, तू ठीक आहे ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया मी ठीक आहे, पण हे सगळं काय होतं रे, अचानक माझी तब्येत कशी बिघडते ना तेच कळत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर माझ्या विरोधात जाऊन तू काही गुपचूप खात तर नाही ना बाहेरचं चाट वगैरे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही रे, मी कशाला खाऊ आणि तू सांगितलं तसंच वागते, मी कुणाचंही हातचं काहीही खात नाही, तू जे काही चेक करून देतो तेच खाते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो का, मग हा घोरपडे तुला विष कसं देतोय ना हेच कळत नाहीये मिस फायर, मला ना काय करावं काही समजेन असं झालंय. त्याच वेळेस आता मात्र रायाच्या डोक्यात इथे विचार चालू झालेले असतात आणि आता रायाने या सगळ्याचा शोध लावलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे मंजिरीची तब्येत खूपच खालावलेली असते. तेव्हा डॉक्टर आता जीजी आणि रायाला म्हणू लागतात, आता तुम्ही तुमच्या मनाची तयारी करून घ्या, मंजिरी आता जगू शकत नाही, कारण तिच्या शरीराचा एक एक पार्ट खराब होतोय. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, नाही असं काही होणार नाही, मी मिस फायरला वाचवणार आणि मी ते औषध घेऊन येणारच. असे म्हणून राया इकडे आता घोरपडेकडे निघालेला असतो. त्याच वेळेस शशिकला आता इथे घोरपडेला म्हणत असते, एवढं सगळं झालंय, तू त्या मंजिरीला औषध कसं देतो? तो राया तर सगळं काही चेक करून खायला देतो ना. मग तेव्हा लगेच आता घोरपडे हसू लागतो आणि म्हणू लागतो, या जन्मात त्या रायाला कधीही समजणार नाही की मी त्याच्या मिस फायरला औषध कसं दिलंय. तेवढ्या लगेच आता दरवाज्यातनं राया येतो आणि म्हणू लागतो, समजलं घोरपडे, तू मिस फायरला औषध कसं देतो ना हे सगळं समजलंय मला. तुला काय वाटलं, हा राया आहे राया, हे बघ हे ब्रश, या ब्रशमधनंच तू मिस फायरला हे विष देत होता ना, पण आता तुझा खेळ संपला. आता मात्र राया मंजिरीला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.